तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
साखरपुड्याचे आमंत्रण न दिल्याच्या कारणावरून सात जणांनी वाद घालून पाच जणांना मारहाण केली. यातील एक जण हा गंभीर आहे. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील बोरावल गेट भागातील एका कुटुंबातील मुलीचा साखरपुडा कोरपावली येथे झाला होता. याचे आमंत्रण न दिल्याने दोन जून सोमवारी रात्री मुसा मजीद पटेल, आरिफ उर्फ पप्पू मुसा पटेल, हुसेन मुसा पटेल, मीना मुसा पटेल, जावेद मुनाफ पटेल, अनिसा जावेद पटेल व यास्मीन जावेद पटेल यांनी सदर साखरपुड्याचे आमंत्रण न दिल्याच्या कारणावरून एका कुटुंबातील पाच जणांना मारहाण केली. आरोपींनी कुटुंबियांच्या घरात बळजबरीने घुसून काठ्यांनी जबर मारहाण केली व एका महिलेचा विनयभंग सुद्धा केला. या हाणामारीत सदर कुटुंबातील महिला, पुरुष असे पाच जण जखमी झाले, तर एक त्रेचाळीस वर्षीय व्यक्ती गंभीर जखमी झाला. त्यास रुग्णालयात दाखल केले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पुढील ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहेत. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.